नमस्कार, Manasi's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पौष्टिक असं बाजरीचं थालीपीठ पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये स्वच्छ निवडून मेथी घेतली आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्वात अगोदर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या व अर्धा चमचा जिरं घालून वाटण तयार करून घेतलं. आता एका भांड्यामध्ये 3 कप बाजरीचं पीठ घेतलं. 3 कप बाजरीच्या पिठासाठी 3 चमचे बेसन पीठ घेतलं. त्याचबरोबर 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं. पाव चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं हिंग, त्याचबरोबर हे तयार मिरचीचं वाटण, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ व चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतले. मिक्स करून झालं की इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा. त्याचबरोबर ही मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ती सुद्धा यामध्ये घालून घेतली. आता ही भाजी कोथिंबीर या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. थालीपीठ बनवताना मेथीच्या भाजीच्या काड्या न घेता फक्त पानच घ्यायची, त्यामुळे थालीपीठ व्यवस्थित थापता येतात. इतपत घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी एक सुती कपडा ओला करून पोळपाटवरती अंथरून घेतलाय. तयार पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन पाण्याचा हात घेऊन थालीपीठ थापायला सुरुवात करायची. अशा प्रकारे बोटांच्या साहाय्याने दाब देत हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ थापत असताना मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित असं थापता येतं. थालीपीठ थापून झालं की त्याला अशा पद्धतीने छिद्र करून घ्यायची. थालीपीठ थापून होईपर्यंत इथे गॅसवरती तवा गरम झालाय. तवा गरम झाला की अगोदर थोडंसं तेल सोडून घ्यायचं व त्यानंतर हे तयार थालीपीठ तव्यावरती टाकून घ्यायचं. थालीपीठ तव्यावरती टाकलं की त्याला सर्व साईडने तेल सोडून घ्यायचं. त्याचबरोबर या छिद्रांमध्ये सुद्धा तेल सोडून घ्यायचं.
दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून खमंग खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. हे बाजरीचे थालीपीठ दही, शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचं कशाबरोबरही खाल्लं तरी छानच लागतं. इथे आपलं खमंग पौष्टिक असं बाजरीचं थालीपीठ तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.